नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, नेहमी आपल्या चॅनलवरती आपण पवित्र पोर्टल, शिक्षक भरती, टीईटी परीक्षा, टेट परीक्षा किंवा शिक्षक भरतीचे महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत असतो. आज मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी मागील वर्षी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे महा टीईटी दिलेली आहे अशा उमेदवारांसाठी निश्चितच या ठिकाणी आनंदाची बातमी आहे, माहिती आहे. काय आहे ती माहिती आपण तेही पाहूया. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, हा जर पहिल्यांदा व्हिडिओ जर पाहत असाल, निश्चित तुम्ही शिक्षक भरतीविषयी तुम्हाला अपडेट्स मिळण्यासाठी व्हिडिओच्या खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे शिक्षक भरतीविषयी माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलवरची नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो, काय सांगितले बघा पत्रामध्ये, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा ज्यांनी दोन हजार अठरा साली मागील वर्षी दिलेली आहे त्यातील पात्र जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आज चौदा मार्च दोन हजार एकोणीस रोजी पत्र निघालेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आयुक्त यांच्याकडून राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर, दक्षिण आणि पश्चिम. काय निघाले पत्र बघा, पंधरा जुलै दोन हजार अठरा रोजी परीक्षा झालेली आहे आपली, सर्वांना माहित आहे. टीईटीचा पेपर वन पहिली ते पाचवी साठी आणि टीईटीचा पेपर टू सहावी ते आठवी साठी आपण दिलेला आहे. मित्रांनो, अंतिम निकाल बारा दहा दोन हजार अठरा रोजी लागलेला आहे, संकेतस्थळावर जाहीर झालेला आहे. मात्र प्रमाणपत्र मिळालेले नव्हते. अनेक उमेदवारांच्या व्ह्युअरच्या कमेंट्स होत्या की आम्हाला प्रमाणपत्र कधी मिळणार. उत्तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या समोर आहे. प्रशासनानं नियोजन केलेलं आहे कशा पद्धतीने या ठिकाणी प्रमाणपत्र वितरित करायचे. बघा, नियोजन असं आहे की सदर जिल्ह्यातील जे शिक्षणाधिकारी आहेत ते आपल्या जिल्हा परिषदेतील एखाद्या जबाबदार व्यक्तीस प्राधिकृत पत्रासह कार्यालयाकडे पाठवतील. कोणत्या कार्यालयाकडे, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. वेळापत्रक बघा, नियोजित कालावधी बघा, अठरा मार्च दोन हजार एकोणीस ला पुणे, मुंबई, नाशिक आणि कोल्हापूर या ठिकाणचे प्राधिकृत अधिकारी, जबाबदार व्यक्ती त्या ठिकाणी येतील आणि प्रमाणपत्र ताब्यात घेतील. त्यानंतर एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस ला औरंगाबाद, अमरावती, नागपूर आणि लातूर यातील अधिकारी येतील आणि ते प्रमाणपत्र ताब्यात घेतील. आणि विद्यार्थ्यांना म्हणजे उमेदवारांना या ठिकाणी कधी प्रमाणपत्र मिळणार बघा, वीस मार्च दोन हजार एकोणीस ते तेवीस मार्च दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये त्यांना प्रमाणपत्र वाटप पूर्ण करायचं आहे. असं नियोजन मित्रांनो प्रशासनाचं आहे. मित्रांनो, ही माहिती मला या ठिकाणी महत्वाची वाटली म्हणून यावरती आपल्या चॅनलवरती मित्रांनो व्हिडिओ बनवला. अशाच महत्वाच्या अपडेटसाठी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.